सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पाठवलेल्या धक्कादायक टिप्पणीमध्ये एका पाकिस्तानी मौलवीने झाकीर नाईक या भारताचा फरारी आणि इस्लामिक टेलिइव्हॅन्जलिस्टला भारताचा सम्राट घोषित करण्याची वकिली केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सनातनी हिंदुत्वाचा प्रचार करणाऱ्या पक्षाद्वारे भारताचे शासन चालू असताना हजारो हिंदूंचे धर्मांतर करण्याच्या झाकीर नाईकच्या भूमिकेचे मौलवींनी कौतुक केले. एक्सवर व्हायरल झालेल्या एका व्हिडिओमध्ये पाकिस्तानी मौलवीने सांगितले, आज डॉक्टर झाकीरने आपल्या व्हिडिओद्वारे अनेक हिंदूंचे धर्मांतर केले आहे. या कठीण काळात जेव्हा सरकार अशा प्रकारच्या सनातनी हिंदू धर्माचा प्रचार करत आहेत, मोदींचे नेतृत्व डॉक्टर झाकीर यांना पैगंबर इब्राहिमसारख्या गरीब व्यक्तीचे जीवन जगण्यास भाग पाडले आहे. आम्ही डॉक्टर झाकीरला त्यांच्या व्हिडिओद्वारे अनेक हिंदूंचे धर्मांतर करताना पाहिले आहे. मग तो अल्लाहचा मित्र नाही का? तो भारताचा सम्राट नाही का? अशी टिप्पणी पाकिस्तानी मौलवींनी केली आहे. झाकीर नाईकचा भारताचा सम्राट म्हणून राज्याभिषेकाची वकिली करणाऱ्या पाकिस्तानी मौलवींच्या धक्कादायक घोषणेने सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर खळबळ उडाली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.